सोलापूर दोन नंबर झोपडपट्टी येथील मदर तेरेसा व्यसन मुक्ती केंद्र येथील लाईट बिल न भरल्याने कारणाने येथील व्यसनातून मुक्त होण्यासाठी आलेल्या पेशंट यांना रात्रीचे जेवण अंधारात होत आहे. तरी आम्हाला फ्लाईट न्यूज नेटवर्कला दुपारी पेशंटच्या नातेवाईकांचा फोन आला, इथे असा प्रकार घडत आहे आणि संस्थेचे संस्थापक इनामदार हे इथं हया संस्थेवर लक्ष देत नसल्यामुळे असा गैरप्रकार घडत आहे.
जेवाया.
हम्म. हम्म.
आणि हे व्हायरल करा, केंद्र असं आहे म्हणून.
कि किती दिवसापासून गेली लाईट?
हा,
किती दिवसापासून लाईट नाही आहे सांगा की.
सकाळपासून लाईट नाही ना.
हां,
आता उद्या तुम्हाला आम्हाला तुमच्याकडे तुम्हाला यायचं.
हे असंच आहे का दरवेळेस?
असंच आहे,
हां,
असंच आहे.
तुम्ही आता अंधारात बसून जेवायला, मच्छर बिच्छर सगळे कसं?
मग काय, आता लय चावणार रातभर.
हां, किती जण आहे तुम्ही इथे टोटल?
अकरा
आणि सगळं आता अकराच्या अकरा जण तुम्ही असंच झोपणार का मच्छर चावत?
काय असंच झोपणार.
मग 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 संस्था तुमची साहेब लोक काय म्हणलेत?
तुम्ही बघा म्हणतात.
हां, काय तुमच्या साहेबाचं नाव
काय कापूस आहे तिथं
आणि संस्थापक कोण आहे?
इनामदार सर.
त्यांचं नाव काय पूर्ण?
इनामदार सर म्हणते ना, आम्हाला एवढंच माहिती.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.